आता कारली पत्रापेक्षा जास्त मोह आली.
थांब पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, माहिती.
उचल, उचल, उचल.
चिवण्यांचा.
आता.
आणला तुला.
काय?
याला.
दोन चिवणी चेचली असेल त्याने. याला चालूच आहे.
आला, आला, आला. तीन, तीन, बापा. चिवण्यांची वलगण सोडून माशांची वलगण आली. साईज पण बघा.
साईज कसे मोठे माशांची.
नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो चिवणी पकडायला, कारण पावसाळ्याचा सीझन आहे. चढणीचे चिवणी, म्हणजे आमच्याकडे चिवणी बोलतात, तुमच्याकडे चढणीचे मासे असतात, तर आमच्याकडे चढणीची चिवणी. आता चिवणी बोलले तर गाबोली चिवणी एक नंबर खायला लागतात. तर आज आपण ती चिवणी पकडणार, ते पण कुठल्या ज्या नवी मुंबईमध्ये जास्त प्रमाणात चिवणी भेटतात त्या ठिकाणी आलो आहे. आणि कुठल्या ठिकाणी तुम्ही मागची व्हिडिओ बघितली असेल तर या ठिकाणी पण आपण पुन्हा आज आलो आहे. तर बेलापूरला आलो आहे आपण चिवणी पकडायला. तर मागच्या ठिकाणी आपण एकाच साईडला पकडलेली, आता या साईडला दोन साईडला जाल लावलेत, एक पुढं लावले, एक इकडं. जो आपला स्पॉट दिसतो ना, हा मागच्या वर्षीचा आहे आणि त्याच्या अगोदर पण पुढे लावलेला आहे. म्हणजे चिवणी खाली नको उतरायला, म्हणजे दोन्ही साईडने आपण पकडून ठेवलेत. आता आपल्याला किती भेटतात चिवणी ते गेल्या वर्षी, पहिले आपण तिकडे जाऊ, जे तिथं बांध लावले तिकडे लावू. जालीचा बांधच लावला आहे, म्हणजे आपला चिखलाचा नाही, जालीचं लावला आहे. तिकडे जाऊ आणि किती चिवणी भेटतात ते बघू. इकडे पण भेटतील, तिकडे पण भेटतील, दोन्हीकडे भेटतील. चिवणीचा धमाकोल बघायला भेटणार आहे आज तुम्हाला. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर लाईक शेअर नक्की करा. आता चला जाऊ, चिवणी दाखवतो तुम्हाला.
आली ना आतमध्ये.
मित्रांनो बघा, सुरुवातीची चिवणी.
कुठे कुठे दगड असेल कोणी ठेवली.
तुम्ही ठेवली?
मी नव्हतं ठेवलं, मी चिखल ठेवलेला.
तो चिखल तुझा आहे, आहे.
चिवणी सुरुवातीची.
घे. घे पाणी राहू दे.
पहिलीच चिवणी मस्त पैकी. 2 किलोच्या आसपास झाली पहिली चिवणी.
वलगन, वलगन. बघ. कशी गाबोलीन भरलाय बाय.
किती मोठा आहे तो. मित्रांनो बघा, दुसऱ्यांदा पण
वलगन आली बघ, पहिलीच वरती.
उचलायला सुरुवात केली.
वर बस सगळं छान.
आताच काढलेली, 5 मिनिटं झालता. चिवण्यांचा खजाना होता.
येत ना.
काढली त्याच्यापेक्षा जास्त मोह आली.
थांब पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
हा माणसी.
थांब बाळा.
कोणाला बांधतो ते समजत नाही. थांब, बांधला नाही तो अटकलाय.
इकडे
धक गेली.
उचल उचल उचल.
चिवण्यांचा खजाना. तर मित्रांनो बघा, आपण तिसऱ्यांदा आलोय.
मासे इथं कालपासून नको केलाय.
अगोदरची बघा ही
थांब थांब जरा.
आणि आताची बघा.
कोणाकडे?
आता.
चिवणी.
कोणतं तुला आणला तुला?
काय?
याला.
काय?
दोन चिवणी चेचली असेल त्याने.
चिवणा चिवणा 100 पीस असतील मित्रांनो, एवढे पीस आले.
चिवणा का उठा उतर.
तर मित्रांनो, चिवण्याची साईज बघा आणि त्याच्यामध्ये पण गाबोल आहे बघा.
पूर्ण उचलायचा आहे.
चिवण्याची साईज बघा, यात पण गाबोल आहे.
अंड्याचा आहे.
काय बोलतो तुम्हाला, चिवण्याची साईज बघा आणि त्यात पण गाबोल आहे.
ओला गावाने कोणा कोण कोण.
तर मित्रांनो, आता पाणी सुकायला लागलं आहे, तर आपण डायरेक्ट झोलायला सुरुवात करणार आहे, कारण झोलाची चिवणी बघणार आहोत. आपल्यासोबत आहे गणेश भाऊ.
काय काकूस लगेच येतात पक्की.
तर आपल्याला बघू चिवणी किती भेटतात.
आम्ही असतानाच आलेली.
आता पाणी सुकायला लागलं आहे, आता आपण सुकतीची झोलून पकडणार आहे चिवणी.
हे बघा, पहिले वलीना टाकलेली आहे. आता झोलाला सुरुवात केली. तर त्यांना पण समजतंय, पहिले झोलून काही जास्त येत नाही. तरी आज पहिले झोलून पक्के.
आली आली. आता फक्त नुसतं झोला मारायचं काम आहे. बस चिवणी चिवणी. आता मी जिथे उभा आहे ना, तर पायाखाली नुसती चिवणी चिवणी लागतात.
दोन आता. उचलली.
तो जावला तिरपा आहे.
त्यांचा
आवला तिरपा आहे.
जावला सळकर पाहिजे, जावला सळकर.
चिवणी चिवणी,
कमी करताय जरा.
चिवण्यांचा खजाना आता बघायला भेटेल. तर तिसरा झोला.
तो मासा उरला बघ आता, माझ्या तोबारा उरला असता.
काय मास! चिवणी चिवणी, आता चालू चिवणी लागतात आपल्याला. आता इथं सुरुवात आहे, अर्धा अर्धा किलो येतील, नंतर डायरेक्ट 5-5 किलोचा एक असं असेल. तर मित्रांनो बघा,
बघ कधी आली.
एक एक मिनिटाचा फरक बस. चिवणी चिवणी. कोणाला चिवणी पाहिजे असेल तर या बेलापूरमध्ये.
आया नरवतीन.
पाहिजे त्याच्यावर पण
हॅलो,
तर मित्रांनो बघा, आला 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 मासा आला, तिलापिया बघा,
काय बोलतो? शिवणी हात कमी येतात पण हात येतात.
तिलापिया एक पडला असा.
टप 11,000 रुपये टप.
तिलापियाची साईज बघा, असा मासा
हा हा, मिक्स आहे म्हणजे बारीक मोठा मिक्स.
आला. त्यातून अजून एक होती गेला.
कावाला कोणला आहे हाना तू नाही पाठव सत्या तिला कोणला तरी पाठव बेलापूरला.
मासा बघा मित्रांनो, मासा एकदम
हा आहे देताना
ये रे प्रशांत,
पाऊस लोकेशन पूर्ण आहे बघा.
आहे ते
ए नकून काय गेला?
तर मित्रांनो बघा, या जावल्यावर बघा चिवणी चिवणी बघ, ते बघ ते बघ मासं बघा, साईज बघा.
मास जिताडी अशी फरफरतात.
आता जस्ट दोन भेटलेले,
आज वाटतं हे पक्क येतात का काय?
पक्क पाणी गेलं, पक्क येतं टेरसला पक्क येतात.
आज दोन भेटले.
मोठा चुना ओल्यावर चुनावर होती ना ते.
मा
ते बघ
आज आपण गेल्यावर
चिवणी बघा, चिवणी आपण जिथून उचलतो तिथून
नाही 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 नाही, अलगद उचलतात, काही टेन्शन नको घेऊ.
चिवणी चिवणी बघा.
आयुष्य धरून ठेव जोलीदान.
हा, चिवण्यांचा खजाना बघा,
थांब, सगळे नको उचलू, एक साईडचे.
एक साईड
ऐसे घे, ऐसे घे.
चिवणीच चिवणी. एक झोलाची चिवणी होती, आता इथे जमा झाले ते आता.
काय तरी आण.
घे पेटी घे, ती पेटी घे.
ती पेटी घे.
खजाना बघा, खजाना.
आयरची घनसोलीची गिरा खाली आया
ना आतमध्ये आतमध्ये, बाहेर नको, आतमध्ये घे. हा, थांब. असं तिकून असं.
थांब ये, थांब.
वलगन
वलगन वलगन
गगरा बिगरा आली
गजरा नाही ठेवायचा.
आता वरती असतील सगळी चिवणी.
आली आली.
तया पाणी बंद झाला का मजा होईल.
साईज बरी आली चिवणी
आज मोठी जीवन आहेत म्हणजे जरा बऱ्यापैकी आहेत.
पण त्यांना काही चोदवणारच नुकसान.
हा हा ती भेटेल.
तर मित्रांनो हे मासे आहेत ना, चिवण्यांना डायरेक्ट उडवतात, आपल्या चेहऱ्यावर उडवू शकतात. मासे आहेत भारी, पण एकदम डेंजर आहेत.
हे मासं भारत मासं मी खाले का
बघा चिवणा कसा उडवला बघा, आता बघा चिवणी कसं
जितारी विषय मारला तुला बोलते ना, जितारी नसती ना त्याची.
आमचे हुमणींच्या लागला मासा साईडला चालूच आहे.
शेपटीन डायरेक्ट चिवणा उडवतात. आला आला आला, तीन तीन बा.
असं याला वलगणी मस्त त्याची
चिवण्यांची वल्गन सोडून माशांची वल्गन आली. साईज पण बघा,
कसलं साईज कसली मोठे मासांची.
त्यांच्या वलगणी लई टाईम आहे अजून. पण भांगतो येतील मासं फक्त
साईज बघा, खतरनाक आहे. उडवला ना चेहऱ्यावर तर आपला खतरनाक होईल.
उडवते. हा जरा माझे डोल्यावर लागले ना, डोला सुजलेला गेले गेले होता ना.
डायरेक्ट उरवताना लय दोन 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 तीन तीन मासच येतात.
दोन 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 दोन, मगाशी तीनची जोडी आली, आता दोनची जोडी. मासे बघूनच भारी दिसले.
नाही मासांच्या जोड्याच असतात ना.
काल किती होते मित्रांनो बघा, आपण झोलाला घेतलाय.
उमेश स्वतः झोराळा आहे
जावले त्याचं चिकटून वर.
आणि उमेशला काहीच नाही आला.
अरे काहीच नाही आला.
गावला वर अंगावर. मासा आला, मासा.
चला एक.
मासा जाम आता. उरवला बघला कसला अंगावर माझ्या.
आता मासा अजून वाढलं, मोठी साईजचं आलं.
येऊन मासं वारलं.
काय केलं?
साईज बघा.
अरे काही तुझ्याबद्दल आम्ही काही तुझ्याबद्दल आम्ही काहीच नाही बोलू.
जे आला, जे आला. चिवणी, चिवणी, झोलाची चिवणी.
जसं आलो आलो तर पाणी जाईल ना, पाणी सुकल तर चिवणी येतील फटाफट.
पुन्हा तसंच झोला मारलाय.
मास हे कर ना जरा, मास जास्त आले का नाही?
पुन्हा तशीच चिवणी.
नाही, नाही. ते तिरपाल आहे.
तिरपाल आहे ना?
मासा.
फॉर्च्युनर तर असतेच.
चिवणी.
माशांची वलगण जास्त दिसते आज. हे बघ. नेतं का घरा? यो बघ. बामट्या आला बघ.
तर मित्रांनो नक्की मासा येणार.
माझी मार मार येणार होता आता.
आला, आला, आला. बरोबर, नक्की मासा येणार.
तोंडाजवळच आली ना.
तोंडाजवळ उरताल, बरोबर. अरे पण ते लई चिवणी उरवताना रे पेटींची बाहेर.
पिशवी काढतो जरा. हा, मासा असते.
आता येतील बघ, पायाजवळ चिवणी येतील बघ पायाला.
चिवणी, चिवणी, झोलाची चिवणी.
चिवणी ठेवायची.
एक काम कर ना, थोडासा पाण्यात टाक. आली, आली, आली.
चिवणी कमी झाली आता.
वलगण, वलगण, वलगण. कमी नाही, थोड्या वेळाने जास्त येतील बघ आता.
जरा चिरो.
आला, आला, मासा आला, मासा आला. दोन दोन, तीन तीन, दोन दोन, तीन तीन. हे बघ.
चिवणी सोडून या मासे ही जत्रा मांडली. पण तुझा एक अनुभव बरोबर आहे हा, का ते ये आली ना जास्त, तर ती कमी.
आला, आला. एक आला, एक आला.
हो, तो बघ, डायरेक्ट बाहेर उरला बघ. तुझे कर.
तर मित्रांनो, पायाला किती लागतात बघा. पायाला एकदम बेकार चिवणी. झोलाला आता पाणी कमी झालं ना मित्रांनो, तसा तसा आपल्याला चिवणी सगळीकडे आता फिरते.
सगळी येतील.
आणि नंतर हळूहळू कमी झालं एकदम, तर मग इथे येतील. आता तिकडचं एरिया ना पूर्ण सुकलेला आहे. आता मेन राहिली ही खोशीच राहिली.
एकूण आहे. काय?
तीन हात का चार हात?
आज नक्की आपण कणाला लोट चिवणी का मास ना. आलं पण कसलं बघ मोठं मोठं.
हे नाही उरणार आता, आता नाही उरणार. उरले ना.
लय ठोकतात मासं.
आला, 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 आला. एक आला, एक आला.
कसला आहे बघ साईज, एक नंबर. ते राखलेलं होतं मासं पण, या खाली राखलं ना ते. जाळचं राखलं ना ते, मग वरती धरतो ना आम्ही. 5 मिनिटं फक्त ओढू मासं.
ए, येऊ दे.
हा, कठीण आत्ता. बघ, लगेच गरम होते का नाही?
हा, चहा घ्यावाचा गुरमट लागला.
काय?
बारका मासा, बारका.
बारीक बिरीक काही नाही ठेवे नाही.
बघ कसा लय रागा रागा असं. तुला पहिले यावं काय आला?
म्हणजे बरं तू अय, 100 मीटर रील तो असाच घेतलेला नाव्याला.
अरे अँगलरांचा.
रीलच कपली.
जास्त उत्तम मित्रांनो बघा.
नाही, केली तर.
चिवणी चिवणी.
टेंगणा टेंगणा.
तू ना मासायला.
असा आपला झोला, आता आपला जाल वरायचा आहे वरती.
यो ते, यो तो दाव.
तर मित्रांनो, आता डायरेक्ट जाली ना खालून वरती खेचायची आहे, म्हणजे आपले जेवढे असतील ना याच्यामध्ये वरती येतील.
घे, खाली ये, खाली. अजून खाली, तू खाली ये तू. असते घ्या, मासं मासं उडल.
मासात बघ.
अंगा उठीन थपात डोलं पोट.
रशी जरा वरती कर.
रशी वरती कर.
कचरा आहे.
मासं गेलं वरती.
अकरा कर, 11 आहे, एक दोन कर.
कुंबोरी आली बघ.
कुंबोरी मेलेली आली बघ.
हात लाव, हात लाव.
चिवणी बघा, चिवणी.
जिवंत आहे रे.
जिवंत आहे.
काय?
कुर्ला आहे तो.
डांगे आहे.
डांगे आहे.
हे, डांगे आहे तो. हे दे रे टपक बिपक काहीतरी.
हे टप दे.
अरे टप ढकल.
चाल, मग ओढू मग उचल आता तो बुडल. तो टप तर दे बारका.
उदलपट्टी होती आज दिले.
नको, नको, जे, जे.
ए, यो कचरा पलटी कर आधी. हे घे, हे घे.
उचल, उचल.
उचल वरती, वरचा उचल वर.
अरे उचल.
ही, ही. हा. काय रे?
आता येतील जरा, त्यामध्ये आता पाणी उतरलं ना, तर खोसलं येतील.
जायचं होतं?
मामा, ओडोमात लाव तू. सोड.
आपण तिसऱ्यांदा जाल उचलतोय, बघू.
असते, असते. बोल ना, कोण
उचलले बघ. खाली होते बघ चिवणी.
तयार असतान पावट्यावर.
तो मासाला.
काय मासा?
तो तयार, तयार आहे
तुमचा. हाताची मासा आहे.
उचल, तुम्ही उचला.
असा बिटक पहिले.
मग मिटकाची.
मासा उडत.
मासा.
दोन हात, दोन नाही, एकच मासा आहे. बारका नाही.
ते असू दे.
असू दे.
असू दे.
मागची काय असते कशी, कशी.
उचल गाडा, उचल गाडा.
आज मासं भेटल्याशिवाय जाते कोण, घेतल्याशिवाय, सुकवल्याशिवाय. आज रशी बुरण मजा नाही.
नाही, पक्के आहेत. काय तुला सांगते ना, पाऊस नाही. पाऊस असेल रशी नाही आपल्याला पुरवलं.
तर मित्रांनो, खूप टायमाने आलो तर बघू.
आज ती तू थांब लगेच जातो.
नाही नाही नाही, उचलीत ना मी, फक्त धरून ठेवलंय.
हा.
तुम्ही ॲड्रेस डायरेक्ट तो बघ, तुम्ही ॲड्रेस डायरेक्ट असं उडतो
मासा बघ, मासा आहे बा, वरती करा वर.
हा, आता वरती कर. अरे ऊपर कर भाई, उड़ेगा वो अंग पे.
हा हा तो बघ ऐसा उड़ता है वो, डायरेक्ट अंग पे उड़ता है.
वरती कर, अशी चिकटव चिकटव.
अभी नहीं उड़ेगा. दोन मासा आया है.
हा, ते असू घे आता धर.
दोन नाही, तीन चार मासा.
तीन आहेत, तीन आहेत, तीन.
तीन मासे, दोन.
लांब झाला.
तर मित्रांनो बघा, एवढी
जाय तपासाचा
2 कॅरेट, अर्धी विकली, अजून हा कॅरेट अजून भेटतील आपल्याला चिवणी एवढी.
तपासाचा.
आता डायरेक्ट विकायला. तर मित्रांनो बघितलं आपल्याला उधवण्यांची चिवली, पावसाची चिवली, वलगन. तर वलगन पण होती सोबत, आपले काले मासे पण होते. धम्माल मासेमारी बघितली. आता आपण झोलाची चिवणी बघितली. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण डायरेक्ट पकडणार चिवण्यांचा तमाशा दाखवणार आहे. हे सुरुवातीची चिवणी आहेत. आता उन्हाला आहे, ऊन पावसाला मिक्स आहे, तर त्याच्यामध्ये ही आपल्याला आपली चिवणी भेटलेत. तर मित्रांनो आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.